नमस्कार. आज आपण भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, जे की kendrapramukh भरती परीक्षा पेपर दुसरामध्ये हा मुद्दा अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. त्या संदर्भात थोडक्यात आपण काही प्रश्न पाहणार आहोत, तर चला पाहूया. तर पहिला प्रश्न आहे आपला, प्राथमिक शिक्षण मिळण्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? तर प्राथमिक शिक्षण मिळण्याचा अधिकार हे आपल्याला कलम 21 अ मध्ये दिलेला आहे. दुसरा प्रश्न बघूया, शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन चालविण्याचा अल्पसंख्याकाचा हक्क कोणत्या कलमामध्ये आहे? तर शिक्षण संस्था स्थापन करणे आणि ते चालवणे, त्याचं प्रशासन चालवणे हे अल्पसंख्याकाचा हक्क कलम 30मध्ये दिलेला आहे. कलम 30मध्ये. 6 वर्षापेक्षा लहान म्हणजे 0 ते 6 वर्ष बालकांचे संगोपन व शिक्षण याविषयी तरतूद कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे? तर कलम 45मध्ये दिलेली आहे. अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST आणि इतर मागास दुर्बल घटकांचा शैक्षणिक व आर्थिक हिताला चालना देणे हे कोणत्या कलमामध्ये समाविष्ट केलेले आहे? तर कलम 46मध्ये समाविष्ट केलेले आहे. कलम 28 काय सांगते? तर बघा, कलम 28 आपल्याला संपूर्णतः राज्यांच्या निधीतून चालविण्यात येणाऱ्या शिक्षण संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण देता येणार नाही. म्हणजेच ज्या शिक्षण संस्था राज्याच्या निधीतून चालवल्या जाते, म्हणजे राज्य निधी किंवा पैसा पुरवतो, त्या शिक्षण संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण देता येणार नाही. आणि धार्मिक शिक्षण देणाऱ्या हेतूनेच दिलेल्या देणगीमधून वा विश्वस्त निधीतून चालणाऱ्या संस्था असल्यास तेथे धार्मिक शिक्षण देता येते, पण तिथे देखील धार्मिक शिक्षणाची सक्ती करता येणार नाही आणि त्यासाठी विद्यार्थ्याची अथवा पालकांची परवानगी घ्यावी लागेल. अल्पसंख्याक समुदायांना शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? तर आपण हे बघितलेलं आहे, तर कलम 30नुसार. 42वी घटनादुरुस्ती कधी करण्यात आलेली आहे? तर 42वी घटनादुरुस्ती ही 1976मध्ये करण्यात आलेली आहे. 42वी घटनादुरुस्ती ही 1976मध्ये करण्यात आलेली आहे. शिक्षणाविषयी राज्यसूचीतून समवर्ती सूचीत कोणत्या घटनादुरुस्तीने टाकण्यात आलेल्या आहेत? शिक्षणाविषयी राज्यसूचीतून समवर्ती सूचीमध्ये कोणत्या घटनादुरुस्तीने टाकण्यात आलेला आहे? तर 42वी घटनादुरुस्ती 1976. तर भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदीची कलमाची माहिती अद्ययावत आणि दुरुस्त्यासह हा मुद्दा अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. त्यानुसार आपण राज्यघटनेतील कलम शिक्षणाविषयक कलम पाहतच आहोत.
तर काही प्रश्न परत बघूया. 86वी घटनादुरुस्ती कधी झाली? तर 86वी घटनादुरुस्ती ही 2002मध्ये झालेली आहे. प्राथमिक शिक्षण हा मूलभूत अधिकार कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आलेला आहे? तर प्राथमिक शिक्षण हा मूलभूत अधिकार घटनादुरुस्ती 86वी 2002मध्ये जी झालेली आहे त्या दुरुस्तीने करण्यात आलेला आहे. 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट केले व कोणत्या कलमामध्ये? तर 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट केले व कोणत्या कलमामध्ये? तर हे कर्तव्य आपल्याला 86वी घटनादुरुस्ती 2002मध्ये कलम 51 अ आणि भाग 4 अ मध्ये 11वे कर्तव्य नागरिकांचे कर्तव्य असेल. म्हणजेच 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे नागरिकांचे कर्तव्य असेल आणि ते 51 अ मध्ये भाग 4 अ मध्ये 11वे कर्तव्य समाविष्ट केलेले आहे. कोणत्या खटल्याने कलम 21ची व्याप्ती वाढवून जगण्याच्या हक्कात शिक्षणाचा हक्क समाविष्ट केलेला आहे? तर उन्नीकृष्णन जो खटला झालेला होता त्या खटल्यामध्ये 1993मध्ये झालेला होता तो खटला आणि त्या खटल्यामध्ये कलम 21 याची व्याप्ती वाढवली आणि जगण्याच्या हक्काबरोबरच शिक्षणाचा हक्कसुद्धा त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. खटला कोणता होता तो? उन्नीकृष्णन खटला 1993मध्ये. प्राथमिक शिक्षणाचा हक्क कोणत्या कलमामध्ये आहे? तर प्राथमिक शिक्षणाचा हक्क कलम 21 अ मध्ये दिलेला आहे. त्यानंतर 6 वर्षापर्यंतच्या सर्व बालकासाठी शिक्षण तसेच बाल्यगृहे या सुविधा पुरवणे हे मार्गदर्शक तत्व कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम 45मध्ये आहे. 86वी घटनादुरुस्ती 2002 याविषयी थोडक्यात सांगा. तर 86वी घटनादुरुस्ती 2002 याविषयी आपण थोडक्यात पाहूया. तर या घटनादुरुस्तीने आपल्याला काय काय समाविष्ट केलेले आहे. प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्कामध्ये समावेश करण्यात आला कलम 21 अ मध्ये. कोणती घटनादुरुस्ती? 86वी घटनादुरुस्ती 2002. कलम 21 अ म्हणते म्हणजे कलम 21 अ मध्ये काय समाविष्ट केलेलं आहे? तर राज्यसंस्था तिने निश्चित केलेल्या रीतीने 6 ते 14 वयोगटातील सर्व मुला मुलींना मोफत आणि सक्तीचे शिक्षण पुरवेल. काय म्हणते बघा एक कलम 21, तर राज्यसंस्था तिने निश्चित केलेल्या रीतीने 6 ते 14 वयोगटातील सर्व मुला मुलींना मोफत आणि सक्तीचे शिक्षण पुरवेल. म्हणजे 6 ते 14 वयोगटातील मुला मुलींना मोफत आणि सक्तीचे शिक्षण हे राज्यसंस्था पुरवेल असं या कलमामध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर बघा मार्गदर्शक तत्वामधील कलम जे 45 आहे त्यामध्ये बदल केलेला आहे आणि त्यानुसार बघा कलम 45मध्ये काय सांगितलेलं आहे तर सर्व मुलांच्या वयाची 6 वर्ष पूर्ण होईपर्यंत राज्य संस्था म्हणजेच राज्य सरकार त्यांना प्रारंभिक बाल्यावस्थेत संगोपन आणि शिक्षण पुरवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजेच कलम 45मध्ये सांगितलेलं आहे की वयाची 6 वर्ष पूर्ण होईपर्यंत राज्य संस्था म्हणजेच राज्य सरकार संगोपन आणि शिक्षण पुरवण्याचा प्रयत्न करेल 6 वर्षापर्यंत मुलांना. त्यानंतर कलम 51मध्ये नवीन मूलभूत कर्तव्य 11वे समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यानुसार बघा, कलम 51 अ मध्ये नवीन मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेले आहे, ते 11वे आहेत. तर 6 ते 14व्या गटातील मुलामुलींचे आईवडील वा पालक असलेल्या सर्व भारतीय नागरिकांचे हे कर्तव्य असेल की त्यांनी आपली मुलामुलींना किंवा मुलांना वा पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यायची आहे. तर मूलभूत कर्तव्य समाविष्ट केलेले आहेत. तर पालकांनी आपल्या मुलामुलींना 6 ते 14व्या गटातील मुलामुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यायची आहेत आणि हे ते कलम 51 अ मध्ये भाग 4 अ मध्ये समाविष्ट केलेले आहे. त्यानंतर बघा, बेकारी, वृद्धत्व, आजारपण आणि अपंगत्व अशा परिस्थितीत सार्वजनिक सहाय्य मिळावे आणि कामाचा व शिक्षणाचा अधिकार मिळावा असे घटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? तर असे घटनेच्या कलम 41मध्ये नमूद आहे. घटनेच्या कलम 46मध्ये काय नमूद आहे? तर समाजातील अनुसूचित जाती, जमाती व इतर दुर्बल घटकांच्या शैक्षणिक आणि आर्थिक विकासाला विशेष हातभार लागेल आणि त्यांचे सामाजिक अन्याय व शोषणापासून संरक्षण करणे हे घटनेच्या कलम 46मध्ये नमूद आहे. शैक्षणिक आणि आर्थिक विकास साधला पाहिजे अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्ग, तर यांना विशेष हातभार लागण्यासाठी आणि त्यांचे सामाजिक अन्याय व शोषणापासून संरक्षण करणे हे घटनेच्या कलम 46मध्ये नमूद आहे. अशा प्रकारे आपण आज kendrapramukh भरती परीक्षा पेपर 2 यामधील अभ्यासक्रमामधील मुद्दा क्रमांक अ म्हणजेच भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी कलमांची माहिती अद्ययावत दुरुस्त्यासह आपण पाहिलेली आहे. Thanks for watching.